आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी हरेश अंकुश इंगळे. आज कल्याण पूर्वेच्या वतीने माझी मागणी बीजेपी सरकार किंवा शिंदे गटांना आहे. गेल्या महिन्यात श्रीकांत शिंदे साहेबांनी, माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी मेट्रो मॉल आनंदनगर नेतिवली कल्याण पूर्व येथे हिंदी भाषिकांसाठी एक भव्य दिव्य उद्घाटन केलं व त्यांना हिंदी भाषिक भवन बांधण्याचा प्रस्ताव ठेवला आणि त्यांना काही गुंठे जागा देण्यात आली. त्याच प्रकारे आमची मराठी भाषिक भवन द्यावा. मराठी भाषिक भवन याकरता कारण आमच्या समाजात मराठी म्हणजे एक मुस्लिम येतो, त्याच्यात तेली येतो, माळी येते, कोळी येतो, जयभीम येतं व अठरा पगड जाती येतात. तर साहेब, आपला क कळकळीने विनंती आहे आपणास, आमचे बी मतदान होतं, आपण आम्हाला हिंदी भाषिक भवनसारखाच मराठी भाषिक भवन तेवढेच गुंठा आणि तेवढीच जागा द्यावी. या प्रकारे आम्हाला न्याय द्यावा. या महाराष्ट्रासाठी एकशे सात हुतात्मे आमचे बलिदान झाल्यात. या प्रकारे आम्हाला तुम्हाला पण या गोष्टीची जाण आहे. आपण आम्हाला आमच्या त्या प्रकारे त्यांना न्याय दिला परप्रांतीयांना, तसं आम्हाला पण न्याय द्यावा, हीच आमची सर्वसामान्यांची इच्छा आहे कल्याण पूर्वेची. जय भीम, जय महाराष्ट्र.